शुभ सकाळ सर्वांना. चला हे बघा मस्तपैकी अद्रक टाकून छानपैकी अद्रक इलायची टाकून चहा बनवायला लागलेली आहे. चहासाठी दूध ठेवलेलं आहे, तवा ठेवला इकडं आणि आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी परोठे. आता ह्यात काय काय सांगू का, अजवाईन, जिरं, मुळं, मु हे मुळी मुळा, मिक्स व्हेज परांठा आहे, है ना.
मिक्स व्हेज पराठा है.
मिक्स व्हेज परांठ्यामध्ये अजून मेथीची भाजी, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण, बटाटा सगळं सगळं टाकलं, हळदी, लाल तिखट, मिरची. आता बनवते मी परोठे, चहा आणि परोठे. तर चला असे मस्तपैकी चालले माझं बनवायचे पराठे. तर हे असे परोठे बनवते बघा आणि बनवल्यात पण. हे काय आता देते ना पोरांना, पोरांना पण द्यायचे, एक माझी हीच असते. घी लावायचं, तेलात बनवल्यात बरं का, पण थोडंसं चांगलं असतं घी. आता थंडीचं जेवढं घी खासाल ना तेवढं चांगलं. रोहन दी रिशू तेरा ले, थांबा बाबा गरम आहेत. तर हे हा रिशूचा चाय आणि पराठा आणि हे आहे रोहनचा चहा आणि परोठा.
परोठा.
तर बाबा मलाच आहे ना येतच नाही लवकर ही करायला. <laughs> हा ना. आणि हे ऋषी रोहनचा चहा आणि हे पोरं बघा बसल्यात कसे, बसणं त्यांचं हेच एकाच इकडं.
आहे. या चहा पराठे खायला.
सुरुवात झालेली आता चहा पुरवठ्यापासून
हाय, या चहा पराठा खायला.
चालले ह्याचं सुद्धा आता चहा आणि पुरवठा. पुरवठा तर बघितलंच ना तुम्ही कसे आहेत. मंदिरात पण टेक ठेवलंय, टेक दिया ना मंदिर मग
हा तर दिया.
धर दिया,
हम्म, एकच नंबर.
छान वाटलंय.
हम्म.
मस्त आहे, कौश आहे, एकच नंबर बनलाय.
हा छान म्हणले म्हणतात.
हम्म.
चालले आता सकाळ सुरुवात आता आमची चहा नाश्त्यापासून अशी आहे बघा, अशी आमची सुरुवात आहे.
मस्त आहे.
कशी सुरुवात आहे रोहन?
एकच नंबर.
एकच नंबर ना.
हम्म.
आता दिवसभर बघू आता काय काय मला बनवायचे काय काय नाही, पण सुरुवात आता झालेली आहे मस्त चहा आणि परोठ्या संग. तुम्ही पण या चहा परोठे खायला. आणि चहा आणि परोठे आणि हो का सामान पण आणले, बाजारात पण गेलती पोरं, बाजारातून सामान पण घेऊन आल्यात. पण आता मी त्यांच्यासाठी बनवते बरं का. त्यांचं चाललंय खायचं आणि माझं चाललंय परोठे बनवायचं.
तर घेते बनवून. बघा असे परोठे लागले बनवायला आणि पोरांचा चाललेला आहे नाश्ता.
एक नंबर.
मंदिरात पण ठेवलंय बरं का आज, बल बलब बदलला जरा मंदिरचा. नाही बाबा, ज्या पहिलं संपल का नाही त्यालाच देणार आहे मी पण. चला आता चाललंय बनवायचं बरं का. आता कोणाचं संपलाय आयो का खाणं बघा त्या का त्या का त्या का आपण म्हणणार एकच आहे. <laughs> तेव्हा कसा घेतला बघितला ना, ऋषीने डाव मारला राहिला बघा यो. अर्धा अर्धा घ्या मग, अर्धा अर्धा घ्या.
पहिला अर्धा अर्धा होता का?
धर तूप तूप लावा बाबा आता, कारण मला ते हेच संपलंय. चला आता हे बघा मस्तपैकी आपल्याला बनवायचंय बोंबलाची चटणी. तर त्यासाठी पोरं तर काय खात नाहीत आणि ते पण पोरांनी सांगितलंय मम्मी आता आम्ही चहा परोठा खाल्लेला आहे, तुला बनवायचा असेल तर आम्ही बाहेर गेलो ना सिलेंडर भरवायला जायचं त्यांना, सिलेंडर भरायला तवा बनवून आणि खा. तर आता हे फक्त माझ्या एकटीसाठी बरं का बोंबील घेतल्यात पाच सहा. आता हे पण काय माहिती किती दिवस राहतील, कारण मला पण कमीच आवडतं बोंबील, पण आता उषा मावशीने आणलं होतं ना ठेवून गेलते. तर आता हे बनवणं पण लय महत्वाचं आहे, त्याच्यामुळे हो का मस्त चटणी बनवणार आहे मी फक्त माझ्या एकटीसाठी. हा तर हो का बोंबील घेतल्यात, कांदा घेतल्यात दोन तीन चांगले कांदा चिरून आणि असे बारीक बारीक तुकडे करणार आहे. हे हे ना वाटी ह्याची आहे. आता मी ते बनवलं होतं ना, काय बनवलं होतं परोठे, तर त्यात बटाटा ते मिक्स केलं होतं ना, त्याचं हे वाटी चांगली आहे. तर हे बघा कोथिंबीर वगैरे टाकली होती. हे बघा हे असे बारीक बारीक तुकडे करणार हे बघा असे बारीक बारीक तुकडे करून आणि मस्तपैकी बनवणारे बोंबलाची चटणी. चला आता मस्तपैकी हे बघा ज्वारीचे पीठ घेतलंय आणि पाणी गरम केलंय. गरम पाण्यात छानपैकी आणि आता तवा ठेवलाय. तवा काळा झाला यो, तवा घासायला ना तिकडचं ते आणलंच नाही मी घासन. तर हे अल्युमिनियमचा तवा बघा असं झालेला आहे. तर चला बघावं लागेल आता it fit कसेल तरी त्याला काढावं लागेल चांगला पांढरा शिपट. त्याच्या आधी आपण आता मस्त बाजरी ह्या ज्वारीच्या भाकरी बनवू. आणि एवढ्याशा बोंबलाला एवढा मोठा कांदा घेतलाय बघा, मोठे मोठे तीन कांदे घेतल्यात. हा तर आता चटणी बनवायची आपल्याला बोंबलाची. बनवते आता भाकरी. चला आता बघा अशा मस्तपैकी भाकरी लागलेली बनवायला. भाकरी बनवून आणि मस्त चटणी बनवते. पोरांसाठी बनवणारे वाटाणा भात फोडणीचा, फोडणीचा भात बनवायचा.
ते बघू संध्याकाळी आता, कारण त्यांनी फुल नाश्ता केलेला आहे, परोठे आणि चहा. आता मी पण मस्त जेवण करणार आहे, बोंबलाची चटणी आणि ज्वारीची भाकरी. तर दोन भाकरी केल्यात ह्या का अशा दोन भाकरी, ह्या का इथं ह्या का एक ही आहे एक ही आहे, अशा दोन भाकरी आणि एक छोटूशी केली आहे. चला आता मस्त अशा भाकरी ह्या का बनवल्यात आहे का. आणि आता आहे ना तेल टाकते जरा, काय नाही साधी आणि सिंपल मलाच खायची म्हणलं, आपले साधे आणि सिंपलच बनवणारे, पोरं तर काही खात नाहीत. हे टाकले रिफाईंड तेल, रिफाईंड तेल. तर आता थोडंसं अजून टाकून घेते, चांगलेच बनवून खाणार झणझणीत, कारण मला एकटीला खायचे, मला किती तिखट बनवलं आता पोरांना नाही खायचे, तर मला तिखट तर किती पण द्या. चला आता कांदा कांदा घेते टाकून. आता हे जे बोंबील आहेत ना, हे पाण्यात धुते, पिठाचा पिठाचं पाणी आहे बरं का हे, तर ह्याच्यात धुणार आहे आता मी मस्त. कवा कवा तरी मला मोका मिळतो बरं का असं सुकटाची चटणी, बोंबलाची चटणी. पोरं तर म्हणतात मम्मी घरात सुद्धा नको, हे लय वास येतो. <laughs> त्यांना माहितीच नाही कवा खायचं. तर आता ते गेल्यात सिलेंडर भरायला, तर आता माझं काम चालू आहे. आज रविवार आहे, संडे स्पेशल म्हणजे कसं असतं माहितीये का, रविवारच्या दिवशी लय काम पोरांना. चला ह्याच्या निमित्ताने काय आहे ना, तवा पण घासून निघाला आपला मस्तपैकी. आता हे घेते टाकून मी बोंबील, हे पण तळून निघते.
छानपैकी. आता ह्यातच टाकून घेणार आहे मी लाल तिखट, हळदी आणि नमक. बा लाल तिखट पण आपलं घरचं आहे. दोन अडीच किलो असं चांगलं बांधून आणलं होतं उषा मावशीने, तर तेच टाकणार आहे आता मी. चांगलं ह्याला भाजून द्या पहिलं मस्त चांगलं तळून निघलं ना म्हणजे मग टाकणार आहे मी ह्याच्यात लाल तिखट, हळदी आणि नमक. अजून दुसरं काय नाही टाकणार, फक्त पाणी टाकणार शिजायसाठी थोडंसं, आणि छान चटणी बनवणार आहे. चला आता ह्यात टाकते मस्तपैकी हळद, ह्यात टाकते लाल तिखट, घरचं आहे बरं का हे, चांगलं उषा मावशीने आणलं होतं. मसाला म्हणले बाया नाही खाणार मी आयता मसाला, म्हणला का आयता नाही मी पण घरीच बनवते. म्हणले नाही बाया घरी जरी बनवला तरी नको म्हणले, तिने स्वतःच आणला होता. टाकलं मीठ थोडंसं, बस एवढंच. तर अशा प्रकारे आपली चटणी लागली बनवायला मी तव्यावर. चांगले परतून देणार आहे, तवा थोडंसं पाणी टाकणार आहे शितुडा शिजाय पुरता. तर आता मस्त झाले बरं का, आता चांगले परतून घेतलेले आहे वेळ. आता मला वाटतं पाणी टाकावं, आता करपून जाईल. झाले का नाही मस्त पैकी. आता झाकून ठेवते याला बरं का, थोडंसं पाणी टाकले शिजूस्तवर आणि झाकून ठेवते आता कमी आचवर. तर कशी वाटली चटणी? अजून लागली व्हायला बरं का, दाखवते मी तुम्हाला. बघा चला आता ह्या अशी चटणी बनवलेली आहे मस्तपैकी. बघा बोंबलाची चटणी झाली चटणी. हा घेते काढून आता.
तर चला हे बघा अशा प्रकारे चटणी काढून घेतलेली आहे बघा, आणि ह्या भाकरी आणि ह्या चटणी. तर कसं वाटलं आजचं मस्तपैकी जेवण ते पण सांगा बरं का. भेटू आपण परत पुढं आता थोडंसं अजून जेवताना. हा, कारण पोरांचे परोठे ते चहा तर पाहिलं, आता माझं जेवण राहिलंय की. हा, हाय, नमस्ते, राम राम जी. ये जेवायला. माझं जेवण चाललं होतं. हे बघा बोंबलाची चटणी दिसते का? तर आता ह्याच्यातच खाणार आहे, दुसऱ्यामध्ये केलं ना तर मग ते खराब वास येतो भांड्याचा. तर आता ह्याच्यातच खाणार आहे मी ज्वारीची आपली भाकरी आणि ह्या काही भाजी. रोहन एक काढी एक फोटो मेरा नहीं थंबनेल लगा दूंगी. है का मस्त पैकी. बस या जेवायला सगळ्यांनी. चाललंय जेवण माझं. पोरं तर काय जेवणार नाहीत, कारण त्यांचं चाललेलं आहे दुसरं काम. दुसरं काम काय माहिती का? गाजर आणल्यात, गाजर आणल्यात बाजारातून तीन किलो. आणि गाजराचं बनवणार आहेत, मीच बनवणार आहे, म्हणजे त्याचा वेगळा व्हिडिओ येईल. मस्त झाले, मस्त. म्हणजे काय माझं पहिलं चालू होतं जेवण, मग लक्षात आलं व्हिडिओ पण एंड करायचा आहे, त्यामुळं म्हणलं चालू करावं. मस्त लागतंय, पण पोरं खात नाहीत, काय करावं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. दाखवू का तुम्हाला पोरांचं काय चाललंय. हे तिकट झाली या. हो का, पुढचा व्हिडिओ हेच येणार आहे. गाजर तीन किलो आणल्यात. आता ह्याचा आहे ना मी जेवण करणार आहे आणि मला एवढा पण टाइम नाही आज. मग काय तर आता जेवण करती उभ्यानेच, उभ्यानेच जेवण करते आता. मस्त बसून चाललंय बरं का जेवण. आणि हे बनवते आता गाजराचा हलवा. हम्म, तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आता मला लय काम आहेत अजून. हो का, असं जेवण चाललंय माझं. भाकरी घेतली आणि ही भाजी घेतलेली आहे. तर चाललंय जेवण, ये सगळ्यांनी जेवायला. बाकी तर रोज चालतंय. आज रविवार आहे, पोरांची पण इच्छा असते हे खायचं ते खायचं, तर बनवते आता. सकाळी त्यांना मस्त परोठे बनवले होते, दुपारी आता माझं जेवण चाललंय, आता हलवा बनवते. हे काय, हे बघा काय करते.
हाय.
तर चला आता असं चाललेलं आहे पोरांचं, माझं पण जेवण चाललंय. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर नक्कीच, कारण दुसरा व्हिडिओ येणार आहे गाजरचा हलवा.